मित्रांनो, आज आपण Austro Asiatic, Tibeto Burman, Dravidian, Indo Aryan या चार भाषांच्या गटांबद्दल माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण ऑस्ट्रो एशियाटिक या गटाबद्दल जाणून घेऊ. ऑस्ट्रिक भाषांचा गट दोन उपशाखांमध्ये विभागला जातो. भारतीय उपखंडात बोलली जाणारी ऑस्ट्रिक एशियाटिक आणि ऑस्ट्रेलिया आणि आग्नेय आशियात बोलली जाणारी ऑस्ट्रोनेशियन. ऑस्ट्रिक एशियाटिक शाखेच्या दोन उपशाखा आहेत, मुंडा आणि मॉन ख्मेर. मॉन ख्मेर म्हणजे ईशान्य भारतातील मेघालयाच्या खासी आणि जयंतिया डोंगर रांगांत आणि निकोबार बेटावर बोलली जाणारी खासी भाषा. झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल आणि ओडिशामधील संथाल ही भारतीय उपखंडातील सर्वात मोठी आदिवासी जमात मुंडा भाषा वापरते. मुंडा, संथाल आणि हो जमातींच्या बोलीभाषा मुंडेरी भाषा म्हणून ओळखल्या जातात आणि त्या पश्चिम बंगाल, झारखंड आणि मध्य प्रदेश या ठिकाणी प्रचलित आहेत. आता आपण तिबेटो बर्मन या गटाबद्दल जाणून घेऊ. सायनो तिबेटन भाषा समूहाची तिबेटो बर्मन ही उपशाखा आहे. चीन आणि इतर देशांचाही विचार केला तर ह्या उपशाखेतील भाषा ऑस्ट्रिक उपशाखेतील भाषाच काय, पण इंडो आर्यन गटातील भाषांपेक्षाही जास्त प्रमाणात बोलल्या जातात. ह्या गटातील तीनशे भाषा चीन, तिबेट आणि म्यानमारमध्ये बोलल्या जातात. भारतीय उपखंडात हिमालयाच्या ईशान्येकडे आसामपासून वायव्येकडे पंजाबपर्यंत तिबेटो बर्मन भाषा बोलल्या जातात. भारताच्या वायव्येकडील प्रदेशात फार मोठ्या प्रमाणात तिबेटो बर्मन भाषेच्या बोलीभाषा प्रचलित आहेत. कित्येक टोळ्या आपापल्या अशा एकशे सोळा बोलीभाषा बोलतात. त्रिपुरा, सिक्कीम, आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम आणि पश्चिम बंगालच्या दार्जिलिंग भागातही तिबेटो बर्मन भाषा बोलल्या जातात. ऑस्ट्रिक आणि तिबेटो बर्मन ह्या दोन्ही भाषाशाखा द्रविडियन आणि इंडो आर्यन भाषांच्या आधीच्या काळातील असल्या तरी ह्या भाषांमधील साहित्य लिहिले गेलेले नाही, कारण ह्या भाषा कोणत्याही प्रकारे लिहिल्या जात नसत. उलट द्रविडियन आणि इंडो आर्यन भाषा तुलनेने नव्या असूनही त्यात भरपूर लिखित साहित्य उपलब्ध आहे. पण मौखिक परंपरेने दंतकथा आणि रीतिरिवाज माहीत असणाऱ्या वक्त्यांना मुखोद्गत असलेले ह्या भाषांमधील साहित्य ख्रिश्चन मिशनऱ्यांनी पहिल्यांदा एकोणिसाव्या शतकात ध्वनिमुद्रित करून ठेवले आहे. मध्ययुगीन काळात अहोम या टोळीने वंशावळ ह्या शब्दासाठी बुरुंजी हा तिबेटो बर्मन शब्द वापरला होता. ही बाब दखलपात्र आहे. मैथिली बोलीभाषातील पंजी म्हणजेच वंशावळ ह्या शब्दाची उत्पत्ती तिबेटो बर्मन बुरुंजी ह्या शब्दापासून झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. द्रविडियन. भारतात बोलल्या जाणाऱ्या भाषांचा तिसरा गट द्रविड भाषांचा. ह्या गटातील भाषा दक्षिण भारतातील जवळजवळ सर्वच भागात बोलल्या जातात. शिवाय श्रीलंकेच्या ईशान्य भागातही या भाषा प्रचलित आहेत. या गटातील जवळजवळ वीस बोलीभाषा ह्या भागात बोलल्या जातात. भारतीय उपखंडाच्या वायव्य भागातील पाकिस्तानात द्रविडियन भाषेची सुरुवातीच्या काळातील ब्रेह्युई भाषा आढळते. द्रविडियन भाषिक लोकांच्या स्थलांतरासंबंधी जनुकीय आणि भाषिक असे दोन विचार मांडले जातात. जनुकीय दृष्टिकोनातून विचार केला तर सर्वात मोठे दखलपात्र स्थलांतर तीस हजार वर्षांपूर्वी मध्य पूर्वेतून भारतात झाले होते. भाषिक दृष्टिकोनाप्रमाणे साधारणपणे सहा हजार वर्षांपूर्वी इराणमधील इलममधून द्रविडियन भारतात आले होते. बहुधा द्रविडियन भाषिकांचा स्थलांतरित होण्याची सुरुवात इसवी सन पूर्व तीस हजार वर्षांपूर्वी सुरू होऊन ती इसवी सन पूर्व चार हजार सालापर्यंत सुरू राहिली होती. भाषाशास्त्राच्या विद्वानांच्या म्हणण्यानुसार द्रविडियन भाषेचा उगम नैऋत्य इराणमधील इलममध्ये इसवी सन पूर्व चौथ्या सहस्रकात झाला असावा आणि ब्रेह्युई ही त्या भाषेची सुधारित आवृत्ती असावी. इराण, तुर्कमेनिस्तान, अफगाणिस्तान, बलुचिस्तानातील काही प्रांत आणि पाकिस्तानमधील सिंध प्रांतात अजूनही
ब्रेह्युई ही भाषा बोलली जाते.
असे म्हणतात की द्रविडियन भाषा पाकिस्तानमार्गे दक्षिण भारतात पोचली आणि तिथे या भाषेतून तमिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळी अशा मुख्य भाषा विकसित झाल्या. पण ह्या सर्वात इतर भाषांपेक्षा तमिळ भाषेवर द्रविडियन भाषेचा सर्वात जास्त प्रभाव आढळतो. झारखंड आणि मध्य आशिया खंडात बोलली जाणारी ओराओन किंवा कुरुख ही मूळची द्रविडियन भाषा असून ती मुख्यतः ओराओन जमातीत बोलली जाते. इंडो आर्यन इंडो आर्यन हा चौथा भाषागट इंडो युरोपियन भाषांच्या कुळातील गट मानला जातो. शास्त्रज्ञांच्या मते आग्नेय युरोप आणि सायबेरियातील गवताळ प्रदेश आणि संपूर्ण मध्य आशिया खंडात सापडलेले जनुकीय संकेत भारतातील इंडो आर्यन भाषा बोलणाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आणि द्रविडियन गटातील भाषा बोलणाऱ्या गटात कमी प्रमाणात दिसून आले आहेत. त्यामुळे इंडो युरोपियन भाषा बोलणारे भारतात स्थलांतरित झाले असावेत असा अंदाज बांधता येतो. इंडो युरोपियन समाजाच्या पूर्वेतील म्हणजे आर्य शाखेच्या तीन उपशाखा झाल्या असाव्यात. इंडो इराणियन, दार्डिक इंडो आर्यन. इराणी भाषा जी इंडो इराणियन म्हणून संबोधली जाते ती इराणमध्ये बोलली जाते आणि ह्या भाषेचे सुरुवातीच्या रूपाचे नमुने झेंद अवेस्ता या ग्रंथात बघायला मिळतात. दार्डिक ही भाषा पूर्व अफगाणिस्तान तर उत्तर पाकिस्तान आणि काश्मीरमध्ये बोलली जात असली तरी बहुतेक सगळ्या भाषातज्ज्ञांच्या मते ती इंडो आर्यन भाषाकुळातीलच एक उपशाखा आहे. इंडो आर्यन भाषा पाकिस्तान, भारत, बांगलादेश, श्रीलंका आणि नेपाळमध्ये बोलल्या जातात. अदमासे पाचशे इंडो आर्यन भाषा उत्तर आणि मध्य भारतात बोलल्या जातात.
वेद लिहिण्यासाठी वापरलेल्या संस्कृत भाषेचा जुन्या इंडो-आर्यन भाषाकुळात समावेश होतो. इसवी सन पूर्व पाचशे ते इसवी सनाच्या एक हजार वर्षापर्यंत मध्यकालीन इंडो-आर्यन भाषांमध्ये प्राकृत, पाली आणि त्यांचे विविध अपभ्रंश येतात. प्राकृत आणि शास्त्रशुद्ध संस्कृतचा विकास मध्ययुगाच्या सुरुवातीपासून सुरू झाला आणि ह्या भाषांमधील अनेक शब्दांचे अपभ्रंश इसवी सनाच्या सहाशे सालाच्या सुमारास दिसू लागले. मध्ययुगीन काळात आधुनिक काळातील हिंदी, बंगाली, आसामी, ओरिया, मराठी, गुजराती, पंजाबी, सिंधी आणि काश्मिरी ह्या प्रादेशिक भाषा इंडो-आर्यन भाषांच्या अपभ्रंशातून विकसित झाल्या. हाच तर्क नेपाळी भाषेसही लागू होतो. काश्मिरी भाषेचे मूळ दार्डिक भाषेत असले तरी त्यावर संस्कृत आणि पुढे प्राकृत भाषेचा पगडा पडलेला दिसून येतो. भारतात भाषांचे चार गट असले तरी ह्या भाषा बोलणाऱ्यांचे वेगवेगळे गट पडलेले दिसून येत नाहीत. पूर्वीच्या काळी वेगवेगळ्या भाषा बोलणाऱ्या समूहांमध्ये सातत्याने देवाणघेवाण होत असे. ह्याचाच परिणाम म्हणून एका भाषेतील शब्द दुसऱ्या भाषेत वापरले जाऊ लागले. या प्रक्रियेची सुरुवात वैदिक काळात झाली. त्यामुळेच ऋग्वेदामध्ये मुंडा आणि द्रविडियन भाषेतील कित्येक शब्द आढळतात. पण शेवटी सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रबळ झालेल्या समाजाच्या इंडो-आर्यन भाषेने आदिवासींच्या अनेक भाषांवर मात करून वर्चस्व प्रस्थापित केले. सत्तारूढ इंडो-आर्यन गट स्वतःच्या भाषा वापरत असत, पण स्वतःच्या फायद्यासाठी आदिवासींची साधनसामुग्री आणि मनुष्यबळाचा वापर करून घेण्यासाठी त्यांच्या बोलीभाषा वापरण्यावाचून त्यांना गत्यंतरच नव्हते. त्यामुळे परस्परांच्या भाषांमधील शब्द दोन्ही भाषांमध्ये वापरले जाऊ लागले.